बारावीनंतर इंजिनियर होण्याकरिता ज्या पद्धतीने M H T C E T ही एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते, त्याच पद्धतीने ऑल इंडिया लेवलला जर आपल्याला इंजिनिअरिंगचे सीट्स पाहिजे असतील तर जेईई मेन ही परीक्षा द्यावी असते. तर जेईई मेनची परीक्षा फी किती असते त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. तर जेईई मेन यामध्ये पेपर वन आणि पेपर टू असे दोन पेपर असतात आणि एक प्लॅनिंगचा देखील पेपर असतो. पेपर वन हा बी ई आणि बी टेकचा असतो, पेपर टू ए हा बी आर्किटेक्चरचा असतो आणि पेपर टू बी हा बी प्लॅनिंगचा असतो. त्यामध्ये आपल्याला जो पेपर द्यायचा आहे त्या पेपरची फी आपण पेड करायची असते. त्यामध्ये खूप सारे पर्याय आता आपल्याला पाहायला मिळतं. काहींना फक्त पेपर वन द्यायचा असतो, काही विद्यार्थ्यांना फक्त पेपर टू ए द्यायचा असतो, काही विद्यार्थ्यांना पेपर टू बी जर द्यायचा असेल आणि काहींना combine paper one, paper two A two paper one, paper two B किंवा काहींना सर्वच पेपर जर द्यायचे असेल किंवा काहींना फक्त टू ए आणि टू बी हाच पेपर द्यायचा असेल तर त्यानुसार फी ठरलेली आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम आपण ज्या विद्यार्थ्यांना फक्त एकच पेपर द्यायचा आहे, मग paper one B E B tech द्यायचा आहे किंवा paper two A B architecture द्यायचा आहे किंवा paper two B B planning द्यायचा आहे, तर यामध्ये जनरल कॅटेगरीचे जे मुलं आहे मेल, तर त्यांना एक हजार रुपये फी आहे, one thousand rupees. Centre in India, पूर्ण ऑल ओव्हर इंडिया कुठेही त्यांना सेंटर जे आहे ते मिळू शकतं. आणि out centre outside India, outside India जर सेंटर पाहिजे असेल तर पाच हजार रुपये फी त्या विद्यार्थ्यांना द्यायची असते. आता मोस्टली इंडियामधलेच विद्यार्थी देतात तर मोस्टली. त्यानंतर जनरल फिमेलकरिता सेंटर्स इन इंडिया, इंडियातले जर सेंटर घ्यायचे असतील तर आठशे रुपये आणि इंडियाच्या बाहेर जर सेंटर घ्यायचं असेल तर चार हजार रुपये. त्यानंतर general E W S O B C non creamy layer जे मुलं असतील मेल, तर त्यांना सेंटर्स इन इंडिया भारतातले सेंटर घ्यायचे असतील तर त्यांना नऊशे रुपये फी आहे. त्यानंतर general E W S O B C non creamy layer फिमेलकरिता आठशे रुपये फी आहे, eight hundred rupees. S C S T physically handicap male मुलांकरिता फाय हंड्रेड रुपीज, पाचशे रुपये फी. फिमेलकरिता मुलींकरिता पाचशे रुपये fee, five hundred rupees fee. Third जेंडरकरिता भारतातल्या सेंटरकरिता पाचशे रुपये फी, फाय हंड्रेड रुपीज. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना पेपर वन, पेपर टू म्हणजे बी ई बी टेक किंवा paper two A B architecture किंवा paper one B E B tech and paper two B B planning किंवा paper one B E B tech, paper two A B architecture and paper two B B planning किंवा paper two A B architecture and paper two B B planning अशा सेटमध्ये जर आपल्याला पेपर द्यायचा असेल तर जनरल कॅटेगरीच्या मुलांकरिता दोन हजार रुपये फी आहे. General E W S O B C non creamy layer या सर्व मुलांकरिता दोन हजार रुपये फी आहे आणि general general E W S O B C non creamy layer मुलींकरिता सोळाशे रुपये फी आहे, one thousand six six hundred. त्यानंतर S C, S T, physically handicap मुलांकरिता वन थाउजंड रुपीज फी आहे, एक हजार रुपये. S C, S T, physically handicap मुलींकरिता वन थाउजंड रुपीज म्हणजे एक हजार रुपये फी आपल्याला पाहायला मिळते. थर्ड जेंडरकरिता एक हजार रुपये फी आहे. प्रोसेसिंग चार्जेस आणि गुड्स सर्व्हिस टॅक्सेस म्हणजे जी एस टी हे त्या they are to be paid by the candidate as applicable. जर ॲप्लिकेबल असेल तर पे करावे लागते. ही जी माहिती आपण बघितलेली आहे, ही दोन हजार चोवीस जी जेईई मेन परीक्षा झालेली होती, तर त्याकरिता ही फी आपल्याला पाहायला मिळत होते. याच दरम्यान ही फी विद्यार्थ्यांना असते.